नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयाबद्दल माहिती घेणार आहोत, तो म्हणजे AgriStack आणि शेतकरी माहिती संच म्हणजे Farmer ID. आता शासनाने स्पष्ट केले आहे की सर्व कृषीविषयक अनुदान व योजना लाभ घेण्यासाठी Farmer ID अनिवार्य आहे. मग या फार्मर IDचं महत्त्व काय, त्याचे फायदे काय आणि ते बनवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, चला तर मग ही संपूर्ण माहिती जाणून घेऊया. AgriStack म्हणजे काय? AgriStack म्हणजे शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती एकत्र करणारा संच. यात शेतकऱ्यांच्या जमिनीचा तपशील, पिकांची माहिती, आधार क्रमांक, बँक खाते यांचा समावेश होतो. म्हणजेच एका फार्मर IDद्वारे शासनाला शेतकऱ्याची खरी माहिती मिळते आणि त्या आधारे योजना अचूकपणे लागू होतात. थोडक्यात शेतकऱ्यांसाठी एक डिजिटल ओळखपत्र म्हणजे Farmer ID. तर पाहूया Farmer ID का महत्त्वाची आहे. सर्व कृषीविषयक अनुदान, योजना, विमा, PM किसान हप्ता घेण्यासाठी Farmer ID आवश्यक आहे. शेतकऱ्यांना वारंवार कागदपत्रे द्यावी लागणार नाहीत, कारण एकदा Farmer ID तयार झाली की सर्व योजना त्या IDद्वारे जोडल्या जातील. शासनाला कोण शेतकरी आहे, त्याचं क्षेत्रफळ किती आहे, त्यांनी कोणती पिकं घेतली आहेत हे सर्व थेट कळणार आहे. त्यामुळे फसवणूक थांबेल, वेळ वाचेल आणि मदत थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचेल. तर याचा शेतकऱ्यांना काय फायदे? AgriStack योजनेमुळे शेतकऱ्यांना मिळणारे प्रमुख फायदे. PM किसान व इतर सर्व योजनांचा लाभ सहज मिळणार. पीक विमा योजना, शेतकरी दुर्घटना विमा इत्यादीसाठी Farmer ID थेट वापरली जाते. कृषी उपकरणावर अनुदान. शेतकऱ्यांनी वेगवेगळी कागदपत्र न देता थेट Farmer IDवरून अनुदान मिळेल. खत, बियाणे, औषधे शासनमान्य केंद्रामधून अनुदानासह खरेदी करणे सोपे होईल. बँक, सहकारी संस्था आणि शासन यांच्याकडे एकच ओळख Farmer ID म्हणून वापरली जाईल. Farmer ID बनवण्यासाठी काय लागते? शेतकऱ्यांना पुढील माहिती द्यावी लागेल. शेतकऱ्यांचा आधार क्रमांक, आधार संलग्न मोबाईल नंबर, शेतजमिनीचा 7/12 उतारा, बँक खात्याचा तपशील. ही माहिती दिल्यानंतर संबंधित अधिकाऱ्याकडून Farmer ID तयार केली जाईल. Farmer ID कुठे आणि कशी बनवायची? आपल्या गावातील ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक, महसूल अधिकारी यांच्याकडे संपर्क साधावा. CSC म्हणजे सार्वजनिक सेवा केंद्र किंवा महा ई सेवा केंद्रामधूनही अर्ज करता येतो. ऑनलाईन पद्धत mhfar.agristack.government.in या संकेतस्थळावर जाऊनसुद्धा फार्मर रजिस्ट्रीमध्ये नावनोंदणी करू शकता. महत्त्वाच्या सूचना.
Farmer ID तयार करताना दिलेली माहिती ही अचूक असावी. चुकीची माहिती दिल्यास योजनेचा लाभ मिळणार नाही. जर Farmer ID तयार केली नाही तर पुढे शासनाच्या कोणत्याही कृषी योजनांचा लाभ घेता येणार नाही. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने लवकरात लवकर आपली Farmer ID तयार करून घ्यावी. तर शेतकरी बांधवांनो, Farmer ID आता प्रत्येकासाठी अनिवार्य झाली आहे. सर्व कृषीविषयक अनुदान, योजना, विमा आणि PM किसान सारख्या योजनांचा लाभ घेण्यासाठी Farmer ID हवीच. म्हणून वेळ न घालवता आजच आपल्या गावातील ग्रामसेवक किंवा CSC केंद्रात जाऊन Farmer ID तयार करून घ्या. ही माहिती नक्कीच तुमच्या उपयोगी येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी बांधवांसाठी अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आम्ही पुढेही घेऊन येऊ. धन्यवाद.